Lucky number 7, 7, 7, 3, 4, 5, 6, 7. Out. बसून घ्या. आउट झाला. 3, 4, 5, 6, 7. ओके, 7, 7, 7 बरोबर आहेत ना? Okay okay, start music, start. क्या बात है. Thank you. Lucky number 9, 9. नाही घेतलं कोणी? ओके, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. नक्की ना? 3, 4, 5, 6, 7, 8, 9. हा, एक जरी कमी असत असेल तरी आउट होणार ग्रुप. 3, 4, 5, 6, 7, 8, 9. ओके, या खेळामध्ये जो ग्रुप शेवटला जिंकणार आहे त्या पूर्ण ग्रुपला विषयकडनं एक महिन्याची युरोपची टूर आहे. ओके, रेडी? चलो, स्टार्ट म्युझिक. Lucky number 5.
अरे पाच पाच.
काय ते ठरवा आता. चौघी आउट ना? बसा. ओके, चलो, स्टार्ट म्युझिक.
लकी नंबर 8. झालं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तुम्हाला नाही घेतलं यांनी? बघितलं ना, गरज संपली, सोडून दिलं त्यांनी. आणि तुम्ही आउट गेलात ना? हा, आठ जणी शिल्लक आता, आठ जणी. हा, त्या गेल्या, आउट झाल्या त्या. हा, चलो, स्टार्ट म्युझिक. जरा मोठा राऊंड, मोठा राऊंड. राऊंड मोठा पाहिजे. Thank you, DJ. Lucky number 3.
Lucky number 3.
तीन, तीन म्हटलंय, तीन. दोघे आउट. ओके, 3, 3, 6. Okay, start music.
राऊंड मोठा. Thank you DJ. Lucky number 4. गेला ना, दोघी आउट झाल्यात ना, बसून घ्या आता. चौघी शिल्लक राहिले आता, चौघी आता. Okay, start music, start. Round मोठा, राऊंड मोठा. ओढणी उडे तो कले उडी जाय. क्या बात है. राऊंड मोठा, मोठा राऊंड. Thank you DJ. Lucky number 1. चाललं लगेच पकडायला एकमेकींना. Okay, start music. Round मोठा, राऊंड मोठा, राऊंड मोठा. Thank you DJ. Lucky number 3. Okay, आणि फायनली तुम्ही तिघेही फायनल राऊंडला पोहोचलेले आहात. एकदा जरा तिघेंसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. ओके, नावं कोण लिहून घेते? त्या रजिस्टर मध्ये नाव लिहा. आता तिकडे जा, तिकडे नाव. Thank you DJ. आता फायनल राऊंड होतोय, जो राऊंड आहे पैठणीचा आणि सोन्याचे नथ याच्यामध्ये मिळणार. आणि हा राऊंड मध्ये कोण जिंकते ते आपल्याला बघायचंय. जे फायनल राऊंडला पोहोचले असं मी मगातपासून सांगितलं प्रत्येक खेळामध्ये, त्या त्या महिला उभे राहा पटकन.